स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त नमस्कार प्रिय भक्तांनो आज आपण अशा गोड अद्भुत सिद्धी मंत्राबद्दल जाणून घेणार आहोत जो स्वत श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रसन्न करतो हा मंत्र केवळ शब्दांचा संग्रह नाही तर ही, ही एक शक्तिशाली दिव्य ऊर्जा आहे जी तुमच्या आयुष्यातील अंधार दूर करून समृद्धीचा प्रकाश पसरवते जर तुम्ही या मंत्राचा जप स्वामींचे ध्यान करत करत फक्त पाच मिनिटे चालताना किंवा अंथरुणा शांतपणे विसावताना एकशे आठ वेळा ऐकला तर तुमच्या आयुष्यातील आर्थिक संकट ही क्षणार्धार्थ विरघळायला लागतील होय भक्तांनो हा मंत्र केवळ धनसंपत्ती देत नाही तर पैशांच्या गोड वाटांवरून भाग्य चालवतो अनेकदा तो पैसा असा मिळतो कि त्याचे स्त्रोत्र हे समोर उशिरा उलगडते धनाचा साठा तुम्हाला मिळतो नक्कीच मिळतो जर तुम्ही सध्या कर्जाच्या विळख्यात अडकले असाल आशेचा किरण दूरवर हरवला असेल आयुष्य थांबलेलं ओझं वाढलेलं वाटत असेल तर हा मंत्र तुम्हाला मुक्ती देईल स्वामी समर्थांच्या कृपा शक्तीने तुमच्या जीवनात उलथा पालत होईल की जे अशक्य वाटते ते सहज शक्य होईल पण लक्षात ठेवा हे केवळ मंत्र ऐकणं नाही तर विश्वास स्वामींच्या चरणी स्वतःला अर्पण करण आहे तर चला स्वतःसाठी एक नवीन सुरुवात करूया स्वामी समर्थांचा हा सिद्धी मंत्र दररोज ऐका मनापासून श्रद्धेने शांतपणे स्वामी म्हणतात बाळा मी तुला रिकाम्या हाताने परत पाठवणार नाही आजपासून नशीब बदलेल वाणी जे मागेल ते तुम्हाला मिळेल आजपासून तुमची वाटचाल ही धनाच्या दिशेने होईल प्रिय भक्तांनो आज आपण एक अशा शक्तिशाली मंत्राबद्दल बोलणार आहोत जो स्वामींच्या कृपे शिवाय पूर्ण होणारा नाही जर तुम्ही काहीतरी अनुभवत असाल तर जन्मभराचा संघर्ष जणू अखेर गाठला आहे धेरिय आहे धैर्य आणि नशीब थांबले जिथे काहीही समजत नाही तुमची परिस्थिती दिवसोंदिवस अधिक बिकट होत आहे आणि लाखो प्रयत्न करूनही काहीही होत नाही तेव्हा हे लक्षात ठेवा स्वामींची कृपा सदैव तुमच्यावर खूपच खाली जाल आणि सर्व मार्ग बंद होताना दिसतील तुमचं बँक खात रिकाम होईल आणि तुमचं डोळ्यासमोर अंधाराचं गट वर्तुळ असेल तेव्हा या स्वामींच्या मंत्राची ताकद अनुभवायला मिळेल फक्त हा मंत्र पूर्ण श्रद्धेने एकशे आठ वेळा ऐकायला सुरुवात करा अर्थात पूर्ण समर्पण व विश्वास असण अत्यंत गरजेचं आहे तुमचं आयुष्य बदलून जाईल धन समृद्धी आणि समाधान तुमच्या पर्यंत येईल आणि जर तुम्हाला असं वाटत असेल स्वामी कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबियांवर सदैव असावी तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थ असे करा भक्तांनो आज आम्ही तुम्हाला एका माणसाची गोष्ट सांगणार आहोत एक व्यक्ती एक वेळी आर्थिक अडचणींमध्ये सापडला होता पण त्याच्या आयुष्यात एका क्षणी स्वामी प्रकाश आला त्याच्या जीवनात असं काही घडलं की त्याला कोणाची मदतीची आवश्यकता नाही झाली पण त्याने जाण्यापूर्वी भयंकर संघर्ष केला होता त्या माणसाचे आयुष्य असं काही होत संघर्ष रोज नव्या अडचणी येऊन पुढे उभ्या राहायच्या चा। घर चालवायचं होतं पण हातात काहीच नव्हतं आसुसलेले डोळे थकलेलं मन आणि हरवलेलं धन असा सर्व दिशांनी संकटाचा मारा होता कधी मित्रांनी तोंड वळवलं तर कधी घरातल्याच लोकांनी विश्वासघात केला खायला अन्न पाणी नसल्यामुळे भुकेने झोप मोडली तर कधी कर्जदारांचे रडके आवाज घुमायला सुरुवात झाली शेवटी एक दिवस अमोशाची अंधारी रात्र पडली तेव्हा डोळ्यात आणि होतं मनात फक्त एकच प्रश्न होता असं किती काळ किती दिवस चालायचं असा विचार करत असताना त्याच्या आयुष्यात एक गोड आवाजाने स्पर्श केला भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे त्या क्षणी त्याला समजलं नक्कीच कोणीतरी बोललं त्या आवाजात अशी शक्ती होती की जणू एका क्षणात त्याच्या साऱ्या वेदनात हलक्या झाल्या त्याच्या आयुष्यात असा स्वामींचा प्रकाश आला श्री स्वामी समर्थ यांच्या कृपे शिवाय तो माणूस उठला सुद्धा नसता त्याने सर्व चिंता बाजूला सर्व, सर्व विसरून गेला आता त्याला पाठिंबा होता स्वामींच्या शक्ती त्याने एक गोष्ट केली डोळे मिटले श्वास रोखला आणि संपूर्ण श्रद्धेने स्वामींचा मंत्र ऐक

एक हरवलेल्या व्यवहारातून थोडे पैसे मिळाले एका एक विसरलेल्या नातेवाईकाकडून मदतीचा हात आला जिथे वाटलं होत दरवाजे उघडले आता तो माणूस पुन्हा उठला आणि चालायला लागला हे फक्त सगळं स्वामी माऊलींच्या कृपेने आणि त्यांच्या मंत्राने शक्य झाले आहे स्वामींचा आशीर्वाद जो तुम पर्यंत कधीही आणि केव्हाही पोहोचतो स्वामींच्या जप करताना त्याला जाणवलं पैसे फक्त संकटाला कधीही घाबरत नाही आता तो माणूस अडचणी पाहून थांबत नाही कारण त्याच्या हृदयात एक वाक्य कोरलं गेलं आहे भिऊ नको मी तुझ्या पाठीशी आहे आता तो दुसऱ्यांना मदत करायला गेला आणि हे सगळं स्वामींच्या आशीर्वादाने आणि कृपेने घडलं भक्ता नो, आज मी तुम्हाला एका अशा माणसाची गोष्ट सांगणार आहे ज्याच्या जीवनात कधीही पैसा थांबत नव्हता था। कष्ट होते प्रयत्न होते पण परिणाम नव्हते दररोज नवे संकट दररोज नव्या आशा विरून जात होत्या त्या माणसाचं जीवन म्हणजे एक अखंड अंधार झाला होता घर चालवायचं पण हातात काहीच नव्हतं डोळे थकलेलं शरीर अशक्त मन हरवलेलं जणू सगळ्या दिशा त्याच्यावर कोसळल्या होत्या कधी आपल्याच माणसांनी पाठ फिरवली कधी गरिबी साथ सोडली नाही आणि कधीही कर्जदारांच्या टोमण्यांनी त्याच मन रडवून टाकलं आणि मग एक रात्र अशी आली जिथे तो गप्प पडला होता अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी आणि मनात फक्त एक सुस्कारा असं अजून किती दिवस चालणार तेव्हाच एक छान आणि जबरदस्त स्पंदन झालं कोणीतरी बोललं भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे त्या क्षणी त्याला न कळणारा पण खोलवर आत शिरणारा विश्वास मिळाला तो उठला आणि डोळे मिटले आणि पूर्ण श्रद्धेने त्याने ऐकायला सुरुवात केली श्री स्वामी समर्थ हा तो मंत्र याने बदल्ल रोज भक्त एक्षे आट शांत मना खोल श्वासाने स्वामींच स्मरण केलं आणि विश्वासाने चालत राहिला सुरुवातीला काहीच झालं नाही पण दिवसा गणित त्याच्या हृदयात एक आशेची कळी फुलू लागली मन शांत झालं विचार स्पष्ट झाले आणि अचानक आयुष्य बदलू लागल एक झुंज सुरू झाली एक जुना व्यवहार पैसे घेऊन आला नी जे दरवाजे कायमचे बंद वाटू लागले ते हळूहळू उघडायला सुरुवात झाली आणि तो आता आता पुन्हा पुन्हा पायावर उभा राहिला त्याच्या चेहऱ्यावर आशेचा किरण आला आणि हे सगळं फक्त एकाच गोष्टीमुळे स्वामी हे फक्त एका गोष्टीमुळे स्वामी समर्थांच्या मंत्राच्या शक्तीमुळे पण खरी शक्ती ही आत्मविश्वास आणि श्रद्धेनेच आज तो माणूस संकट पाहून घाबरत नाही त्याने त्याच्या हृदयात एक वाक्य कोरलं गेलं आहे भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे आता तो माणूस दुसऱ्यांसाठी दिवा पेटवतो कारण त्याला माहित आहे ज्याच्या जीवनात अंधार आहे कारण त्याला माहित आहे श्री स्वामी समर्थ महाराज हे एकमेव सर्वांच्या जीवनातला अंधार दूर करणारा असा एक प्रकाश आहे श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ चला तर भक्तांनो चला तर सुरुवात करूया ऐकायला आजचा हा शक्तिशाली चमत्कारिक श्री स्वामी लंबोदराय आत्मसिद्धिदाताय नमः ॐ श्री स्वामी लम्ब उदराय आत्मसिद्धिदाताय नमः ॐ श्री स्वामी लंबोदराय आत्मसिद्धिदाताय नमः ॐ श्री स्वामी लम्ब दाताय नमः ॐ श्री स्वामी लं उदराय आत्मसिद्धिदाताय नमः ॐ श्री स्वामी लं आत्मसिद्धिदाताय नमः ॐ श्री स्वामी लं आत्मसिद्धिदाताय नमः <Sess> लम्ब आत्मसिद्धिदाताय नमः ॐ श्री स्वामी लम्ब आत्मसिद्धिदाताय नमः ॐ श्री स्वामी लम्ब उदराय आत्मसिद्धिदाता दाताय नमः ॐ श्री स्वामी आत्मसिद्धिदाताय नमः ॐ श्री स्वामी आत्मसिद्धिदाताय नमः ॐ श्री स्वामी आत्मसिद्धिदाताय नमः श्री स्वामी लंबोदराय आत्मसिद्धिदाताय न ॐ श्री स्वामी लंबोदराय आत्मसिद्धिदाताय नमः ॐ श्री स्वामी लंबोदराय उदराय आत्मसिद्धिदाता दाताय नमः ॐ श्री स्वामी लम्ब उदराय आत्मसिद्धिदाताय नमः ॐ श्री स्वामी लम्ब आत्मसिद्धिदाताय नमः ॐ श्री स्वामी लम्ब आत्मसिद्धिदाताय नमः दाताय नमः ॐ श्री स्वामी लम्बो उदराय आत्मसिद्धिदाताय नमः ॐ श्री स्वामी लम्बो आत्मसिद्धिदाताय नमः ॐ श्री स्वामी लम्बोदराय आत्मसिद्धिदाताय लम्बोदराय आत्मसिद्धिदाताय नमः ॐ श्रीस्वामी लम्बू दाताय नमः ॐ श्री स्वामी लम्बोदराय आत्मसिद्धिदाताय नमः ॐ श्री स्वामी लम्बोदराय आत्मसिद्धिदाताय नमः ॐ श्री स्वामी लम्ब उदराय आत्मसिद्धिदाता lambo दाताय नमः ॐ श्री स्वामी लं उदराय आत्मसिद्धिदाताय नमः ॐ श्री स्वामी लं आत्मसिद्धिदाताय नमः ॐ श्री स्वामी लं आत्मसिद्धिदाताय नमः लम्बुदराय आत्मसिद्धिदाताय नमः ॐ श्री स्वामी लम्बोदराय आत्मसिद्धिदाताय नमः ॐ श्री स्वामी लम्बोदराय आत्मसिद्धिदाताय नमः ॐ श्री स्वामी लम्बोदराय आत्मसिद्धिदाताय सिद्धिदाताय नमः ॐ श्री स्वामी लम्बोदराय आत्मसिद्धिदाताय नमः ॐ श्री स्वामी लम्बोदराय आत्मसिद्धिदाताय नमः ॐ श्री स्वामी लम्बोदराय आत्मसिद्धिदाता ॐ श्री स्वामी उदराय आत्मसिद्धिदाताय नमः ॐ श्री स्वामी लम्ब आत्मसिद्धिदाताय नमः ॐ श्री स्वामी लम्ब आत्मसिद्धिदाताय नमः सिद्धिदाताय नमः ॐ श्री स्वामी लम्बोदराय आत्मसिद्धिदाताय नमः ॐ श्री स्वामी लम्बोदराय आत्मसिद्धिदाताय नमः ॐ श्री स्वामी लम्बू दाताय नमः ॐ श्री स्वामी लम्बोदराय आत्मसिद्धिदाताय नमः ॐ श्री स्वामी लम्बोदराय आत्मसिद्धिदाताय नमः ॐ श्री स्वामी लम्बोदराय आत्मसिद्धिदाताय दाताय नमः ॐ श्री स्वामी लम्बोदराय आत्मसिद्धिदाताय नमः ॐ श्री स्वामी लम्बो